नाही, जे आपला इनलिगल कामं चालतात किंवा ज्या ज्यापासून आपला जनतेला त्रास होतो अशी तर आपला त्याला थांबवलेच पाहिजे, जनप्रतिनिधीचे काम आहे. आणि जेव्हा थांबत नसेल तर मग आपले जे त्या त्या विभागाचे मंत्री महोदय असतात किंवा ते ते वरिष्ठ अधिकारी असतात यांच्या यांच्या यांनासुद्धा ती कळवावं लागते. तर ती आपण आपला कळवलेली आहे. जसा भंडारा जिल्ह्याचा विचार केला की ते खूप मोठ्या प्रमाणात आपला वाळू घाट आहेत. परंतु इथली एक दुःखाची परिस्थिती हे आहे का इथे घरकुलवाल्यांना रेती मिळत नाही आणि बाहेर जिल्ह्यात आपला हजारो ट्रकची आपला दररोज वाहतूक होते. जेव्हा तो गोरगरीब व्यक्ती घरकुलवाला आमच्याजवळ आपला रडत येतो तेव्हा आम्हाला वाटते का आम्ही कुठे नाही कुठे आपला चुकत आहोत किंवा आम्ही याला न्याय देऊ शकत नाही. आणि त्यामुळे मग आम्ही त्यांना आपला म्हटलं आहे की बाबा आपण नियमानुसार चालवा, नियम काय म्हणतो, ज्या अटी आणि शर्ती आहेत त्या अटीच्या अटी आणि शर्तीचे पालन करून आपण चालवा. आणि चालवलं नाही तर आज नाही उद्या याच्या खूप मोठी आपला किंमत तुम्हालाही ना आम्हाला चुकवावं लागेल. तर हे आपला हे आम्ही शासनाला पण सांगितलं आणि आणि ज्या आणि अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं.
हो, राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांना यांनी सुद्धा तुमच्या पत्राचा मुद्दा विधानसभेत उचलून धरलेला आहे.
हां हां
त्यावर काय?
धरला असतील तो मुद्दा, पत्र दिला आहे ना आम्ही दोन्ही तहसीलदारांना आम्ही सांगितलं होतं का अवैध उत्खनन आपला बंद करा आणि जो नियमानुसार आहे अटी आणि शर्तीच्या आज्ञेनुसार राहून आपला उत्खनन करा. आणि जे लोकलचे आपला घरकुल आहेत किंवा आपला विकास कामे आहेत त्यांना आपला ते मिळाले पाहिजे. त्याच्यात आपला चुकीच्या त्यात काहीच नाही म्हटलं नाही. आणि असे अवैध कामं झाले तर गुंडागर्दी वाढतो, त्याच्यानंतर वातावरण खराब होतो. आम्ही कितीतरी ठिकाणी बघितलं आहे का शेतकऱ्यांच्या शेत्या नष्ट झाल्या आहेत आपला त्या प्रदूषणामुळे, यावर धूळ बसलेला आहे. तर आपला सर्वांचाच विचार करावा लागेल.
अध्यक्ष महोदय, एका सत्ताधारी पक्षातील आमचे राजू कारेमोरे म्हणून आहे आमदार, त्या राजू कारेमोरेंनी एक पत्र दिलेलं आहे. तर पत्र सुधीर भाऊ जरा तुम्ही ऐकण्यासारखं आहे, तुमच्या भागातलंच हे पत्र आहे की आ, आ, ते म्हणतात की मोहाडी तालुक्यात अवैधरित्या रेती, मॅंगनीज व गौण खनिजाची वाहतूक एवढ्या मोठ्या प्रमाणावर सुरू आहे की ते कोणालाच जुमानत नाहीत. त्यांचे महसूल मं-, त्यांनी लिहिलंय, माझं म्हणणं नाही, महसूल मंत्री ते गृहमंत्री या सर्वांना देणे घेणे असल्याने आमचा कोणीच बाल बाका करू शकत नाही, अशी धमकी तहसीलदारांना उघडपणाने दिली जाते, तहसीलदारांच्याकडून किंवा अधिकाऱ्यांच्याकडून दिली जाते.
अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाचा आमदारच अशी लेखी तक्रार, त्याची कॉपी माझ्याकडे आहे, ती वाचायला वेळ नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, हे गंभीर आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात आता हे चालू आहे. लायसन्स काढून यायचं आणि वाळूच्या बाबतीत, उत्खननाच्या बाबतीत पाहिजे ते निर्णय घ्यायचे, असा महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचा परिपाठ सुरू झालेला आहे.
रत्नाकरराव गुट्टे.